जिल्ह्यातील शेतरस्ते खुले करून देण्यात यावे. चालू वहिवाटीच्या प्रत्येक शेतरस्त्याचे सर्वेक्षण करून ग्रामपंचायतींना नोंदी करून घेण्याचे आदेश देण्यात यावे. याबरोबरच शेतकऱ्यांच्या रस्त्याअभावी पडीक राहणाऱ्या शेतजमिनी भूधारकांना विना नुकसान भरपाई देण्यात यावी. यासह अन्य मागण्यांकरिता Maharashtra शिवपानंद शेत रस्ता चळवळीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले व यावेळी निदर्शने करण्यात आली.
गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी, शेतीला रस्ता, शेतीला रस्ता. कोणी त्या ठिकाणी प्रयत्न करतो, परंतु तो शेती पीडित या ठिकाणी बसलाय, वाट बघतोय, याला न्याय मिळत नाही. सरकार बदलतं, शासन निर्णय बदलतं, अंमलबजावणी होत नाही, कुठेही न्याय मिळत नाही. एका एका शेतकऱ्याला आपल्याला जोडायचं काम करायचं.
ते सगळे आपलेच माणसं आहे.
ते एक पत्र द्या आम्हाला.
एवढे लोक आले तर त्यांच्या हातात काहीतरी यावं.
का आम्ही एक राजस्व अभियान राबवायचं आम्हाला, एक एक दिवस तारीख द्या आम्हाला.
याच्यावर तुम्हाला उत्तर देतो.
चालेल सर, आम्ही इथं थांबतो, काय प्रॉब्लेम.
आम्ही थांबतो वाटलं तिथं.
बरेच शेतकरी थांबले सर, वाट बघतायत.
ऐका ना, एवढ्या लांब आले सगळेजण,
आम्ही
5-10 मिनिटात ते पत्र नाही होणार.
4 वाजेपर्यंत या.
किती वेळ लागेल तरी त्यांना? किती वेळ लागेल?
थांबतो, आम्ही थांबतो.
काही काही लोक
तुमचे कोणीही एक सदस्य 4 किंवा 5 वाजता पाठवून द्या, कोणीतरी एक पाठवून द्या,
आम्ही थांबतो,
ठीक आहे.
तेव्हा तुम्हाला याच्यावर उत्तर तयार मिळेल.
कारण एवढ्या लांब आलेत ना, काहीतरी त्यांना मोकळ्या हातात नको जायला.
सगळ्या तालुक्यात उत्तर देतो.
100%. ओके ओके, चालेल, धन्यवाद साहेब.
इलेक्शनच्या पूर्वतयारीमुळे.
ओके.
Maharashtra राज्य शिवपानंद क्षेत्र शांत बसा. Maharashtra राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर या जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी शिवपानंद जिल्ह्यातील जे काही शेतरस्ते आहेत ते खुले करून द्यावेत. वहिवाटीचे रस्ते असतील त्यांचे हद्दी त्यांच्या नकाशावर नोंदी करून घ्यावेत. नंबरी हटवणाऱ्यांना या ठिकाणी दंड जाहीर करावा. ज्या ठिकाणी नंबरी नाही त्या ठिकाणी नंबरी लावावेत आणि या ठिकाणी ज्या रस्ता केसेस चालू आहेत त्या तातडीने सोडावेत. आज शेतकरी या ठिकाणी शेतरस्त्यापासून हेलपाटे मारतोय प्रशासकीय न्यायालयीन दरबारामध्ये, याला न्याय मिळावा या संदर्भात या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे. राज्य सरकारपासून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, या सर्वांना या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. आमची मुलं आज शिक्षणापासून वंचित राहिले लागलेली आहेत. आमचं शारीरिक मानसिक आरोग्य या ठिकाणी बिघडायला लागलेलं आहे. सरकारने या ठिकाणी आम्हाला न्याय द्यावा, आमच्या शेतीला दर्जेदार रस्ता मिळवून द्यावा, या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे.